श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, गुढीपाडवा सण जवळ येत आहे. आपल्या मराठी वर्षाची सुरुवात होते गुढीपाडव्यापासून आणि हा सण यंदाच्या वर्षी तीस मार्चला आहे. या दिवशी रविवार आलेला आहे. आपण गुढी उभारतो, ती आपण या दिवशी उभारत असतो. गुढी म्हणजे काय, तर हे एक समृद्धीचं प्रतीक आहे. त्यामुळे गुढी उभारताना आपण ती नेहमी सन्मानानेच उभी करायची असते आणि सन्मानानेच ती उतरवायची असते. गुढी उभारत असताना योग्य पद्धतीने ती उभारली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे गुढी उतरवताना सुद्धा ती योग्य पद्धतीनेच उतरवली गेली पाहिजे. काही नियमांचं पालन करूनच आपल्याला ती उतरवायची सुद्धा आहे. बघा, या दिवशी आपण गुढीला छान अशी साडी नेसवत असतो. रेडीमेड साडी मिळते, साडीच नेसवावी असं काही नाही की आपण एखादं नवीन वस्त्र जे आहे तर ते सुद्धा आणू शकतो. ज्याच्या त्याच्या यथाशक्तीप्रमाणे आपण तिला साडी नेसवायची आहे किंवा मग तुम्ही अगदी ब्लाऊज पीस जरी लावला तरी चालेल, फक्त वस्त्र जे आहे ते कोरं असावं. कारण जुनं वस्त्र किंवा वापरलेलं जे वस्त्र आहे, म्हणजे अगदीच एखादीने नेसलेली जी साडी आहे तर ती आपण गुढीसाठी वापरायची नाही. वस्त्र जे आहे ते पांढऱ्या किंवा मग काळ्या रंगाचं नसावं, तर ते लाल, हिरवा, पिवळा, जांभळा, गुलाबी अशा रंगाचं असलं तर ते अतिशय उत्तम, कारण ते शुभ रंग आहेत. तर बघा, आता आपण त्याला साखरमाळ घालत असतो, त्याच्यावरती कलश ठेवत असतो, कडुनिंबाचा डहाळा लावत असतो, त्याचबरोबर आपण आंब्याची डहाळीसुद्धा लावत असतो आणि त्यासोबत आपल्याला अजून एक वस्तू बांधायची आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या येत असतात, म्हणजे काय, पैशांसंबंधीच्या ज्या अडचणी आहेत त्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत आपल्या आयुष्यामध्ये चालू असतात की म्हणजे वाईट गोष्टी चालू असतात आणि ज्योतिषशास्त्रानुसार जर काही नियम आपण पाळले किंवा काही गोष्टी जर केल्या तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होतो. आता गुढीपाडवा म्हणजे काय की साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक म्हणजे गुढीपाडवा आणि गुढ गुढीपाडव्याचा दिवस जो आहे तो संपूर्ण दिवस जो आहे तो अत्यंत शुभ असतो. या दिवशी आपण अनेक नवीन संकल्पसुद्धा करत असतो. त्याचप्रमाणे वाहन खरेदी, घर खरेदी, सोने खरेदीसुद्धा आपण या दिवशी करत असतो. म्हणजे ज्या काही चांगल्या गोष्टी आपण खरेदी करू ते आपल्यासाठी चांगलं असतं. नवीन कामाची सुरुवात तुम्ही या दिवसापासून करू शकता. एकंदरीतच काय की गुढीपाडवा जो आहे तो अत्यंत शुभ दिवस असतो आणि त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक वस्तू जी आहे ती गुढीला बांधायची आहे. आता बरेच जण म्हणतील की आम्ही फक्त हा उपाय केल्याने आमच्या नश आमचं नशीब बदलेल का? तर बघा, आपण भरपूर कष्ट करतो तर छोटासा उपायसुद्धा करून बघायला पाहिजे. कष्ट तर कराच, कारण कष्टाला कधीच पर्याय नसतो आणि आपले जे भोग आहे ते संपल्याशिवाय सुद्धा आपल्याला आपलं आयुष्य जे आहे ते चांगल्या पद्धतीने जगता येत नाही. पण ते सर्व संपूर्ण आपल्याला व्यवस्थितरित्या जगायचं असतं आणि आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, पैसा टिकत नसेल तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती असायला पाहिजे. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नाही, पैसा येण्या अगोदरच पैसा खर्च होण्याचे मार्ग जे आहेत तर ते आपले ठरलेले असतात. सततचा आजारपण असेल घरामध्ये, ज्यामुळे पैसे जे आहेत ते पाण्यासारखे खर्च होतात किंवा असं होतं की आपण कर्ज घेतलेलं आहे आणि काही केलं ते कर्ज जे आहे ते फिटतच नाही, कर्ज वाढतच आहे.
पण ते फिटत नाही, अशी कोणतीही आर्थिक समस्या असेल, पैशांसंबंधीची धनासंबंधीची जर अडचण असेल तर आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती गुढीला आवर्जून बांधायची आहे. आता ही वस्तू आपण कशी बांधायची, कोणी बांधायची, कोणती वस्तू आहे, या वस्तूचं पुन्हा काय करायचं, अशी संपूर्ण माहिती जी आहे ती आपण बघणारच आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर देखील करायचं आहे. या दिवशी सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं. लवकर उठून आपल्याला सूर्य उगवण्याच्या अगोदर उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपून घ्यायचं, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, कडुनिंबाची पानं आवर्जून टाकायची आहेत. यालासुद्धा या दिवशी अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे चिमूटभर हळद आणि कडुनिंबाची पानं जी आहे ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जर गंगाजल असेल तर ते सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर आपण जी गुढी उभारत आहोत तर ती उभारत असताना लवकरात लवकर सकाळी आपल्याला ती उभारायची आहे. सूर्याची किरणं जी आहे ती आपल्या गुढीवरती पडली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ती उभारायची आहे. त्यावेळे वेळी आपण बऱ्याच वस्तू ज्या आहेत त्या अगोदरच तयारी करून ठेवायची, म्हणजे लवकर उठायचं म्हणजे सर्व तयारी जी आहे ती आपली पटपट होईल. तर आपल्याला एक लाल रंगाचं कापड लागणार आहे याच्यासाठी. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर सात चिमूट पिवळी मोहरी जी आहे, जो उपाय आहे त्याच्यासाठी पिवळी मोहरी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे, सात चिमटीभर अशी घ्यायची. त्यानंतर आपल्याला चार पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत, चार गोमतीचक्र घ्यायचे आहे, चार कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहेत आणि चार आपल्याला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग ज्या आहेत त्या अखंड असाव्यात, फूल असलेल्या असाव्यात, तुटलेल्या किंवा मग फूल नसलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. चार वेलची घ्यायची आहे आपल्याला आणि आपल्याला एक चांदीचा शिक्का घ्यायचा आहे. आता चांदीचा शिक्का घेणं हे प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे मग तुम्ही काय करू शकता, एक रुपयाचं नाणं जे आहे तर ती अकरा नाणी जरी घेतली तरीसुद्धा चालतील. यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ म्हणजेच काय अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला कुठे तुटलेल्या फुटलेल्या नको अशा एक चा चमचाभर तरी आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत किंवा मग तुम्ही अकरा एकवीस अशा संख्येमध्ये जरी घेतल्या तरीसुद्धा चालतील. हे सर्व जे साहित्य आहे तर ते आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि हे सर्व जे साहित्य आहे तर ते नवीन घ्यायचं आहे, म्हणजे काही लवंग वेलची या ज्या गोष्टी आहेत तर त्या नवीन घ्यायच्या. आपल्याकडे गोमती चक्र कवड्या ह्या ज्या अगोदरच जर आपल्याकडे असतील तर त्या तुम्ही वापरू शकता स्वच्छ धुवून वगैरे, आणि नवीन घेतल्या तरीसुद्धा चालतील. तर आपल्याला हे सर्व साहित्य घ्यायचं आहे, त्याची एक पोटली तयार करायची आहे, म्हणजे आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये या सर्व साहित्याची एक पोटचुंडी बांधायची आहे. आणि आपण जेव्हा गुढी तयार करत असतो तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ही पोटली जी आहे ती घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे, श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे, त्याचप्रमाणे आपली जी कुलदेवी आहे, कुलदेवता आहे त्यांचं स्मरण करायचं आहे. आणि ही पोटली जी आहे तर ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. महालक्ष्मी अष्टकम आपल्याला म्हणायचं आहे.
सोळा वेळेला आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एवढं जर आपल्याला म्हणणं शक्य नसेल तर किमान एक वेळेला तरी आपण महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळेला माता लक्ष्मीचा आपल्याला जो मंत्र येतो, जो कुठला असेल तर तो मंत्र म्हणा. त्यानंतर ही पोटली जी आहे ती लक्ष्मी मातेचा फोटो असेल आपल्याकडे किंवा मूर्ती असेल तर त्या फोटोसमोर किंवा मग लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या चरणाजवळ आपल्याला ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर ह्या पोटलीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे आणि धूपदीप दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर थोडक्यात काय तर आपल्याला ह्या पोटलीची पूजा करायची आहे. आणि लक्ष्मीकारक ही पोटली बनते. माता लक्ष्मीला आकर्षित करण्या करणाऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्यांचा वापर आपण यामध्ये करत असतो. त्यामुळे आपल्याला या पोटलीची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला ही पोटली जी आहे तर ती गुढीला बांधायची आहे. आता ह्या पोटलीचं पुन्हा काय करायचं आहे तर आपण जेव्हा गुढी उतरवतो त्यानंतर ही पोटली अशीच आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. एक वर्षभर आपल्याला ही तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि पुढच्या वर्षी आपण असाच हा उपाय जो आहे तर तो पुन्हा करायचा आहे. आणि यातलं जे काही कवड्या असतील, गोमतीचक्र असतील, कमळगट्ट्याचे मणी असतील तर हे जे साहित्य आहे तर हेच आपण पुढच्या वर्षी वापरू शकतो. मागच्या वर्षी ज्यांनी ज्यांनी हा उपाय केलेला आहे तर त्यांनी आपल्या जुन्या पोटल्या ज्या आहेत त्या काढा आणि त्यातलं साहित्य तुम्ही वापरू शकता. नवीन पोटली यावर्षी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. अशा प प्रकारे अत्यंत लक्ष्मीकारक अशी पोटली जी आहे ती तयार होणार आहे आणि ही नक्कीच आपण गुढीला बांधायची आहे. घरातील पैशांसंबंधीच्या ज्या अडचणी आहेत, आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतील. वर्ष जे आहे ते संपूर्ण वर्ष सुखाचं जाईल, आनंदाचं जाईल आणि आपल्याला हे या ज्या सर्व गोष्टी आहेत तर त्यांचा खूप चांगला फायदा होईल. तुमची तिजोरी जी आहे ती नेहमी तुम्हाला भरल्या भरल्यासारखी वाटेल आणि नेहमी तुमच्याकडे पैसा जो आहे तो येत राहील. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. धन्यवाद.